आज मंगळवार अठरा मार्च दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास व आपल्या शिष्यास म्हणाला, शास्त्री व परुशी हे मोशेच्या आसनावर बसले आहेत, म्हणून ते जे काही तुम्हास सांगतील ते सर्व आचरित व पाळीत जा. परंतु त्यांच्या कृतीप्रमाणे करू नका, कारण ते उपदेश करतात पण तसे आचरण करत नाही. जड अशी ओझी बांधून ते लोकांच्या खांद्यावर देतात, परंतु ती काढण्यास ते स्वतः बोटही लावावयाचे नाहीत. आपली सर्व कामे लोकांनी पाहावी म्हणून ते ती करतात. ते आपली मंत्रिपत्रे रुंद व आपले गोंडे मोठे करतात. जेवणावळीतील श्रेष्ठ स्थाने, सभास्थानातील श्रेष्ठ आसने, बाजारात नमस्कार घेणे व लोकांकडून गुरुजी म्हणून घेऊ नका, कारण तुमचा गुरु एक आहे व तुम्ही सर्व भाऊ भाऊ आहात. पृथ्वीवरील कोणाला आपला पिता म्हणू नका, कारण तुमचा स्वामी एक आहे, तो ख्रिस्त होय. पण तुमच्यामध्ये जो मोठा असेल त्याने तुमचा सेवक व्हा. जो कोणी स्वतःला उंच करील तो नमविला जाईल, आणि जो कोणी स्वतःला नमवील तो उंच केला जाईल. चिंतन. विनम्रता हा एक सद्गुण आहे आणि ख्रिस्ती जीवनाचा आरसा आहे. बऱ्याच वेळेला आपण नम्र होण्याचे टाळतो आणि स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या कामाविषयी सर्वांनी आपली स्तुती करावी असे आपणास वाटते, परंतु खरा बहुमान हा नम्र होण्यामध्ये आहे. परमेश्वर आपणास नम्र होण्यासाठी बोलावतो, कारण प्रभू येशू सांगतो, जो कोणी स्वतःला उंच करील तो नमविला जाईल आणि जो कोणी स्वतःला नमवील तो उंच केला जाईल. परमेश्वराला आपल्या अंतःकरणाचा नम्रपणा हवा आहे. शास्त्री आणि परुशी स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत होते. परमेश्वराचे गौरव बाजूला ठेवून स्वतःचे गौरव करू इच्छित होते. म्हणून प्रभू येशू त्यांचा निषेध करतो आणि आपणास सांगतो की आपले वर्तन त्यांच्यासारखे नसावे. माणूस जेव्हा अहंकाराने फुगतो तेव्हा तो सैतानाच्या अधीन असतो आणि दुष्ट कृत्ये करू लागतो. परमेश्वर आपणास सांगत आहे, दुष्टपणा करण्याचे सोडून द्या आणि नीतीच्या मागे लागून चांगले करण्यास शिका.
परमेश्वर आपणास क्षमा करण्यास तयार आहे. तुमची पापे लाखेसारखी लाल असली तरी ती बर्फासारखी पांढरी होतील. ती किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी निघतील. अंतःकरणाच्या नम्रपणामुळेच आपणास आपल्या पापाबद्दल खरा पश्चात्ताप होऊ शकतो.